लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेसाठी भाजप ॲक्शन मोडमध्ये आलाय. राज्यात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांना घेऊन पक्षामध्ये अंतर्गत जोरदार तयारी सुरू झाल्याचं कळतंय. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या जागा, निवडून आलेले आमदार आणि इतर विषयांवर पक्षातील नेत्यांनी चर्चा सुरू केली आहे. तर विधानसभा जागांवरून भाजप नेत्यांमध्ये प्राथमिक चर्चेला सुरुवात झाली असून दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीनंतर राज्यात बैठकांचं सत्र सुरू झालंय आणि लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या चुका झाल्या त्या चुकांची पुनरावृत्ती होऊ नये या बाबतीत पक्ष खबरदारी घेतली जाते आणि त्याचप्रमाणे पक्षांतर्गत चर्चा झाल्यानंतर मित्रपक्षांशी जागा वाटपाबाबत चर्चा केली जाणार असल्याचं देखील कळत आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सीमा, आताची सगळ्यात मोठी बातमी, लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेसाठी भाजप ॲक्शन मोडवर आल्याचं कळतंय, काय अधिक माहिती?
नक्कीच दिल्लीमध्ये कोर कमिटीची बैठक झाल्यानंतर राज्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीला घेऊन पक्षांतर्गत जोरदार तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान ज्या चुका मित्रपक्षांकडनं झाल्या, ज्या चुका आपल्याकडनं झाल्या, त्या चुका आता पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान होऊ नये म्हणून आतापासूनच केंद्रातील नेत्यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये लक्ष घातल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. कोर कमिटीची mumbai मध्ये एक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये विनोद तावडे यांच्यासह राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर कोर कमिटीचे नेते जे आहेत ते उपस्थित होते. या बैठकीदरम्यान प्रामुख्यानं जी चर्चा झाली ती म्हणजे विधानसभेच्या जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघांसंदर्भात. खरं तर लोकसभा मतदार निवडणुकीदरम्यान खूप उशिराने उमेदवार जाहीर झाले होते. ती चूक आता परत आपल्याकडनं होऊ नये म्हणून आतापासूनच प्रत्येक मतदारसंघाची चाचपणी जी आहे ती भाजप पक्षाकडून केली जात आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये किती आमदार आपले निवडून आले होते, कोणत्या मतदारसंघामध्ये आपले आमदार पराभूत झाले होते, त्याचसोबत या लोकसभा निवडणुकीदरम्यान कोणत्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये आपल्याला लीड मिळालं, कुठे आपण मायनसमध्ये आहोत, या संदर्भात प्राथमिक चर्चेला आता भाजपमध्ये सुरुवात झालेली आहे, चर्चेला सुरुवात झालेली आहे. आणि या चर्चा झाल्यानंतर, पक्षांतर्गत चर्चा झाल्यानंतर या संदर्भात मित्र पक्षासोबत जी आहे ती चर्चेला सुरुवात केली जाईल आणि त्यानंतर जागा वाटपासंदर्भात मित्र पक्षासोबत चर्चा जी आहे ती सुरू केली जाणार आहे.
बिलकुल, नक्कीच
आता आपण बघतोय की अजित पवार गट असेल किंवा शिंदे गट असेल त्यांच्यामध्ये सध्या.
नक्कीच नक्कीच सीमा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय आताची सगळ्यात मोठी बातमी, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आता भाजप चांगलंच ॲक्शन मोडवर आलंय.
Zee चोवीस तास.